पुलिस तुम तुम्हारा काम करो मेरी दुश्मनी से बेकना चिंदे से एक नाथ शिंदे आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होगी एक नाथ शिंदे तेरी जाके पूछ मेरे को कलवा हॉस्पिटल में क्यों मारा नहीं तो खुले हम बारूद उड़ा दूंगा पुलिस तुम तुम्हारा काम करो मेरी दुश्मनी से बेकना शिंदे से उसकी दूंगा उसको बताऊंगा बाप कौन मैं रोज जाता हूँ बॉम्बे में मंत्रालय प्रकाश कोण आहे एकनाथ शिंदे आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर ना आमच्या श्रीनगर विभागात वारलीपाडा परिसरामध्ये एक इसम आहे त्याचं नाव हितेश प्रकाश ठे धेंडे तो त्याने आता एक सहा सा वाजता एक इंस्टाग्राम लाइव केला होता आणि एकनाथ शिंदे आपले उपमुख्यमंत्री त्यांना ते शिव्या देणे आणि त्यांना त्यांच्या घरावरती गोळीबार करेल असं त्यांनी त्या ते लाईव्ह मध्ये ठेवलं पोस्ट केलेली आहे आता ते आम्हाला पोस्ट आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्याच्या नावाची कंप्लेंट करून त्याच्यावरती केस भरलेली आहे कुठे राहणारा व्यक्ती पोलिसांमध्ये कशा प्रकारे वारलीपाडा इथे राहतो तो आता तो त्याची पोलीस चौकशी करतायत आता तो आ, पळून गेलाय तो नेमकं काय प्रकरण झालं होतं तो अशा प्रकारचे धमक्या देतो आहे आणि असं संदर्भात सांगता येत नाही की काय झालं होतं पण त्यांनी आता इंस्टाग्राम पोस्ट केली आहे की मी माझं नाव विचारा मी एकनाथ शिंदे यांच्या आईवरून त्यांनी घाणेडे शि शब्द वापरलेत आणि घरावरती आज फायरिंग करणार असं त्यांनी पोस्टमध्ये टाकलंय सर एकंदरीत पाहायचं झालं तर गडचिरोलीवरून देखील अशा प्रकारच्या अनेक धमक्या ज्या आहेत एकनाथ शिंदेना आल्या होत्या आता त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्याची शिवसैनिकांची काय नेते मानतात नाही सुरक्षित वाट त्यांची करायलीच पाहिजे कारण त्यांनी एवढं जे काम करतात आता ते काही लोकांना त्याचं त्रास होत असेल त्यांच्या त्या ते कामाचा म्हणून आता काही लोक आता त्यांच्यावरती प्रसिद्धीसाठी म्हणा किंवा काही गोष्टींसाठी काही गोष्ट या काही फेसबुक किंवा इंस्टाग्राम माध्यमातून पोस्ट करत असतील पण एकनाथ शिंदे साहेबांच्या सुरक्षेमध्ये वाढ होणे गरजेचं आहे कारण त्याच्यासारखे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांनी अडीच वर्षे जे काम केलंय ते खूप लोकांच्या पोटामध्ये दुखत असेल त्याच्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका